तर नमस्कार भावांनो, माझं नाव आहे कृष्णा जाधव आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नवीन वर्षासाठी नवीन वर्षाची एकदम टॉपची आणि खतरनाक पी एल पी फाईल व त्यासोबत मटेरियल पण दिलेले आहे पी एन जी. तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका भावांनो. आणि व्हिडिओमध्ये मी आहे की पासवर्ड आहे की देणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे शो करेल. आपलं चॅनल नवीन आहे भावांनो, तुम्ही जर सपोर्ट केला तर खूपच भारी होईल. अजून इथून पुढे मला आहे की चांगले डिझाईन बनवण्याची इच्छा होईल. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोड्याच वेळात मी व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. नवीन वर्षासाठी आपण एक टॉपची आणि खतरनाक पी एल पी फाईल आणि मटेरियल पण दिले आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका भावांनो. तर भावांनो, मी आलो आहे आपल्या पि पिक्सेल ॲपच्या स्क्रीनवर आणि पहिले आपण ॲड करून घेऊ त्या बॅकग्राऊंड जे मी आपल्या पिंटरेस्टवरून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती टॉपचं बॅकग्राऊंड आहे आणि मी मटेरियल पण दिलं खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेकआउट करू शकता खाली जाऊन. हे बघा, आपण ॲब्स्ट्रॅक्टचं बॅकग्राऊंड घेतले ग्रेडियंट मारून, त्यावर आपण मंडला थीम पण लावली आहे. त्यानंतर पुढील मुद्दा पुढील गोष्ट शेप घेतले भावानं, शेप घेतले आपण गॅलरीमध्ये जाऊन प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आणि इथून आपलं दोन हजार सव्वीसचा आपल्या शेपचा भाग शेप घ्यायचा, शेपला मोठं करून घ्यायचं, आपल्या कॅनव्हासमध्ये फिट करून टाकायचं.
आपण शेप घेतले.
फिट केल्यानंतर बघू शकता आपले डिझाईन आताच किती भारी दिसायला लागले. अजून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. आता पुढील मुद्दा पुढील गोष्ट आपला दोन हजार सव्वीसचा भाग. हे सर्व काही मी पी एन जी स्वरूपात दिलं भावांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका भावांनो. ह्याला मी खाली फेड इफेक्ट मारला आहे, तुम्ही पण तयार करू शकता ग्रेडियंट ग्रेडियंट. त्यानंतर आपला नवं वर्ष निमित्त हार्दिक शुभेच्छा. नव्या वरच्या साईडची शायरी तुम्ही कुठे पण क्रॉप करून वापरू शकता भावांनो. तुम्ही स्वतः कोणत्या पण बॅनरमध्ये त्याला क्रॉप करायचं आपण, किंवा खालची पण पी एन जी वापरू शकता नवीन वर्षाची. त्यानंतर आपला पुढील मुद्दा आपला हे मंडला थीमची स्ट्रीप लाईन घेतली आम्ही, ते दोन्ही एका जागीच केलं आहे कारण का तो थोडं. तर भावानं एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण कोणता पण प्रोजेक्ट करत असताना आपल्या आपल्या लेअरचे प्रत्येक लेअर लॉक करायचे विसरू नका, कारण का ते आपण कुठे पण टच केल्यावर ते सरकणार नाही इकडे तिकडे.
त्यानंतर आपला शुभेच्छुकचा भाग, शुभेच्छुकचा भाग ह्याला पण तुम्ही क्रॉप करून वापरू शकता. तुझे नाव आहे त्याला क्रॉप करून तुमचं नाव टाकू शकता तिथे. बघू शकता आपली डिझाईन आता टॉपची दिसायला लागले. या साईडला तुम्ही आहे की नाही आपल्या शुभेच्छुकचा फोटो टाकू शकता, लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला, दोन्ही साईडला जमते. आणि त्यानंतर आपल्या लोगोचा भाग, वरच्या साईडला लोगो टाकून देतो मी. तुम्ही कुठे पण टाकू शकता, खालच्या साईडला पण बाहेर दिसेल आणि वरच्या साईडला पण. आता आपण घेणार आहोत गोल्डन पार्टिकल्स, एकदम त्याने टॉप क्लास दिसते. हे बघू शकता, हे किती भारी दिसायले बघा आता. तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. तर बघा आता आपलं बॅनर कसे टॉपचं झाले. धन्यवाद भावांनो.